nagpurच्या जरीपटका पोलिसांनी चोरांच्या टोळीचा पर्दाफाश करत दोन आरोपींना अटक केली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असा आठ लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नऊ ऑगस्टच्या रात्री पीडित चंदा खरे कुटुंबासह राखी समारंभात सहभागी होण्याकरता गेल्या होत्या. तेव्हा चोरट्यांना घरात शिरून सुमारे सहा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरला. यात पन्नास हजार रुपये रोख रक्कम, त्र्याऐंशी ग्राम सोन्याचे दागिने आणि दोन किलो दोनशे ग्रॅम चांदीचे दागिने होते. तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी असलम उर्फ आशू अब्दुल शरीफ खान आणि अरहंत उर्फ गोल्डी गजभिये यांना ताब्यात घेतलं. प्रत्यक्षात चोरीच्या घटनेनंतर आरोपी तिथून जाताना दिसले आणि या सुगाव्याच्या आधारे पोलिसांनी त्यांचा शोध घेतला. चौकशी दरम्यान दोघांनीही जरीपटका परिसरात चोरी केल्याची कबुली दिली. यासोबतच कपिलनगर परिसरात आणखी एका चोरीचा खुलासा केला. पोलिसांनी आरोपींकडून दोन मोबाईल, सोन्या चांदीचे दागिने, चोरीत वापरलेली दुचाकी असा सुमारे आठ लाख एकतीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
जरीपटका पोलीस स्टेशनला दहा तारखेला सकाळी माहिती मिळाली की चंदा खरे, सुदर्शन कॉलनी बेझनबाग यांच्या घराचं घरातून चोरी झालेली आहे. त्यांच्या चोरीमध्ये साधारण सहा लाख पाच हजारचा मुद्देमाल चोरी गेला. त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरीला गेली असल्याचे त्यांनी कळवले होते. सदर गुन्हा दाखल करून त्याचा तपास करण्यात आला. पी एस आय मोरखडे आणि त्यांच्या टीमने अथक प्रयत्न करून ते साधारण तीनशे साडेतीनशेच्या वरती सी सी टी व्ही तपासून यातील आरोपी निष्पन्न केले. आरोपी निष्पन्न करून त्यांची ओळख पटवून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेतलेला आरोपी असलम उर्फ आशू अब्दुल शरीफ खान यशोधरा नगरला राहणार आहे. दुसरा आरोपी अरिहंत उर्फ गोल्डी विजय गजबी हा देखील यशोधरा नगरला राहणारा. दोघांना अटक केली. त्या दोघांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडे तपासादरम्यान असं लक्षात आलं की त्यांनी कपिल नगरला दाखल असले कपिल नगरला त्याच दिवशी जे गुन्हा त्यांनी त्याच रात्री गुन्हा केला होता तो देखील त्यांनी केल्याचं त्यांनी कबूल केला असता. आत्तापर्यंत आपण त्यांच्याकडून टोटल आठ लाख एकतीस हजार चारशे रुपयाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम सोन्याचे दागिने आपण जप्त केलेले आहेत.